आज आपला कांदा काय भाव गेला?
आज 1920 रुपये गेला.
1920. हायेस्ट आज जर बघितलं तर 1940.
हा हा, 20 रुपये कमी,
20 रुपये कमी. पण कांद्यात क्वालिटी तुमच्या आहे, आम्हाला क्वालिटी दाखवायची, काय उरलं दिसणार नाही आम्हाला.
हा थोडंफार कमी जास्त.
मित्रांनो, यांचं पंचगंगाचं घरगुती बियाणं आहे, एकच नंबर कांदा आहे, क्वालिटी बाज कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला? ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आहे. या शेतकऱ्यांची मुलाखत घ्यायचं म्हणजे एक अलगच योग आहे. कसा की या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी 33 लाखाचा कांदा आपल्या लासूर स्टेशन मार्केटमधून त्यांनी कमवले होते आणि किती कांदे लावले होते, काय लावलं होतं, संपूर्ण मुलाखत मी या युट्यूबद्वारे दाखवणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून करून तुम्हाला लासूर स्टेशनचे रोजचे कांद्याचे बाजारभाव, धान्य मार्केट तसेच बैल बाजारचे आपल्या युट्यूब चॅनलवर मी व्हिडिओ दाखवतच राहणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
माझं नाव स्वामीनाथ रामदास दहीहंडे, राहणार पाडळचा,
राहणार पाडळचा.
पाडळ, तालुका गंगापूर.
तर मागच्या वर्षीचा आपण आता थोडं मागच्या वर्षीवर येऊ.
हा, 2 वर्षापूर्वीचा विषय.
हा, 2 वर्षापूर्वीचे का?
हा, गेल्या वर्षीच ना समजा विक्रीला गेल्या वर्षी होता.
बरं बरं. हा, त्या वर्षीचे आपण एकदा घेऊ, नंतर मग मागच्या वर्षी काय म्हणजे मग यंदाच आपण याच्यावर येऊ. मागच्या वर्षी किती कांदे होते तुमचे, म्हणजे तवा
त्या वर्षी काय झालं की आपल्याला प्यायला पाणी नव्हतं घरी.
प्यायला पाणी नव्हतं.
हा, मग त्यावेळी मी गंगथडीला जाऊन आपलं प्रवरा संगमला तिथं जाऊन 9 एकर रान ठोक्यान धरलं होतं.
9 एकर रान ठोक्यान धरलं,
ठोक्यान धरलं, 2.25 लाख रुपये त्याला नुसतं ठोका दिला होता.
2.25 लाख रुपयांनी ठोका दिला होता.
ठोका दिला होता. मग तिथून इथून जाणं येणं, मग ते म्हणजे आपल्याकडे कमी जादा 1500-1600 क्विंटल 1400 क्विंटल असं माल तो विक्रीला भेटला आपल्याला, विक्रीला भेटला.
सगळं असं स्टॉक विक्रीला भेटला.
मग त्यातून गेल्या वर्षी 200 पुढेच भाव होते, 200 पुढेच भाव होते, म्हणजे आपल्याला ती 32-33 लाख रुपये आणि त्यातून 7 महिन्यात झाले खर्च.
तर त्या दोनच्या पुढेच भाव होते 32-30 हायेस्ट 7 लाख रुपये, म्हणजे त्या 9 एकरला तुम्हाला कांद्याला 7 लाख रुपये खर्च आला, तरी घरचं बियाणंच होतं तुमचं.
खर्च आला, खर्च. हा, बी घरचं जातात,
बरोबर. मग त्या अशी एवढी मेहनत करून तुम्ही तुमची जरा बघितलं, तुमच्या घरी नाही लावता म्हणजे दुष्काळ होतो तुम्ही म्हणा, पाणीच नव्हतं, तिकडं लावले, तिथं लावले 2 एकर, आपलं 9 एकर क्षेत्र ठोक्यान धरलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही येऊन जाऊन ते केलं, एखादा रोजगार लावला पाणी भरायला,
हा, पाणीच नव्हतं ना, पाणीच नव्हतं तिकडे लावलं 9. हा हा, येऊन जाऊन. नाही, घरचे होते आमचे सासरे, आमची घरची बाय माणूस आणि मी.
म्हणजे तुम्हाला फॅमिलीला थोड्या सपोर्ट केला, फुल सपोर्ट
हा, फॅमिलीचा फुल सपोर्ट आहे. आजही 12-15 एकरला फुल सपोर्ट आहे,
शेतकऱ्यांचा आज म्हणजे माऊलीचा आपल्याला फुल सपोर्टच पाहिजे, तरच आपली शेती किंवा आपले शेतकरी आपण सुखी राहू शकतो.
full support, full support, full support. हा,
शेतकऱ्याची एकट्याच्या जीवावर शेती होणार नाही.
पाणी भरला, बाहेरचा रोजगार कधीच नाही तुम्ही.
वा वा, चांगली बात आहे.
दोघच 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 दोघच.
दोघंच तुम्ही. तर मागच्या वर्षी हायेस्ट कांदा काय गेला तुमचा?
हायेस्ट 47-48 गेलता. हा, 47-48 कमी 2 पासूनच चालू केली तुम्ही, 2च्या आत चालूच नाही केली, 200 पासून चालू केले तर 47-48 पर्यंत केला.
47-48. आणि कमीत कमी 2 पासूनच सुरू केला, एकच नंबर मारले 47. मग जे शेतकरी समजा आता यंदा सध्या भाव नाही, त्या शेतकऱ्यांना काय चांगला एक मेसेज द्याल तुम्ही?
चालू वर्षाला भाव नाहीये, तुम्ही माल व्यवस्थितशीर काढा,
हा हा माल व्यवस्थित काढीत राहा.
माल व्यवस्थितशीर काढा आणि वेळेवर
मागच घ्या तुम्ही माग.
जे तुम्ही विकण्याचा प्रयत्न करता काढल्या काढल्या हो द्या ना पुढं काय जे होईल ते, पण माल ठेवून ठेवून विका.
हा हा दाबूनच ठेवायचं काम करा.
हा, थोडं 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 माल विका. एकदम शेतकऱ्यांना पूर्णपणे मार्केटला गर्दी करू नका.
मार्केट
प्रत्येक वेळेस एक एक गाडी चालू ठेवायची,
प्रत्येक वेळेस.
प्रत्येक दिवशी एक एक गाडी एक एक गाडी चालू ठेवली ना तर भरपूर काही येतो.
आता या
ज्याच्याकडे 200 क्विंटल आहे त्यांना 15 दिवसाला 8 दिवसाला असं काही सरळीत चाललं तर मार्केटही व्यवस्थित चालतं. नाही काय होतं, एक वेळेस सगळेच एक आणतात आणि मग काहीच नाही. आता कालची आजचं बघा तुम्ही किती परिणाम झाला.
डायरेक्ट
डायरेक्ट कालचा आणि आजचाच बघा तुम्ही. काल जे होतं तर जास्तीत जास्त 5 ते 6 लाईनी होत, आज किती होल हे झालं, तुटले नाही आज 300 ना.
आज शनिवार बी आणि भाववाढ म्हणून शेतकरी लगेच गर्दी करतात.
हा, लगेच गर्दी करतो.
सांगायचं कारण हेच आहे, सांगायचं कारण हेच आहे शेतकरी मित्रांनो, एखाद्या दिवस भाव बी जरी वाढले तुम्ही एकदम गर्दी नका करू, गर्दी नका करू आणि जेणेकरून शनिवार आहे म्हणून लगेच डबल घेऊन यायचं असं नका करू.
हा, जा जा. हा, एकदम गर्दी करू नका. हा, ती गर्दी करू.
तुम्ही मंगळवार बुधवार या टप्प्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि या शेतकऱ्यांनी आता यंदा किती कांदे करले होते हे सगळं आपण यांच्या यंदा किती करले होते कांदे?
चालू वर्षाला 13-14 एकर कांदे होते.
14 एकर कांदे होते, बियाणं घरचंच होतं.
हा, बियाणं घरच.
आणि मग यंदा किती पैसे झाले समजा?
यंदा काय नाही, यंदा आता हे सगळं मिळून बराबरीच होणार आहे, मेहनत जाणार आहे. कारण मी बाहेरचा जो माल घेतला 800 क्विंटल माल विकत गेलो होता, त्याच्यात मायनस झाली, त्याच्यात मायनस झाली आणि घरची जी बचत राहिली असती ती बचत त्याच्यात गेली ना.
महिना झाला त्याच्यात महिना झाले. हा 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 तर
घरच्या याच्यातलं बचत त्याच्यात गेली ना.
हो का, तुमचं म्हणणं आहे की तुम्ही कांदा लावून ठेवा, एखाद्या साल मागं पुढं कधी
हो दे ना, हो दे ना. एक वर्ष वाया गेलं म्हणून काय झालं, वाया जात नाही, लेवल होतं.
वाया लेवल होत
असं नाही का बा तुम्ही आज समजा 10 लाख रुपये खर्च केले आणि तुम्हाला लगेच 10ची पूर्ण झिरो झाले असं होतं का?
नाही,
6 होतील, 7 होतील, 8 होतील, मग 1-2 लाख रुपये मायनस प्लस झाले म्हणून काय हरकत नाही, बरोबर आहे.
किंवा बरोबरी होईल कमीत कमी.
मग चालू वर्षाला आमची बरोबरीची मेहनत जाणारच आहे.
कांदा ठेवायचं नियोजन कसं आहे तुमचं?
चालेल माझ्याकडे
काही पंखे गिंके काय असं आहे नाही का?
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
ओके, तू जरा हो का मित्रांनो, तुम्ही जरा आपला हा व्हिडिओ चांगला शेअर जरा केला तर आपण या शेतकऱ्याच्या कांद्याच्या चाळीवर सुद्धा जाऊन येऊ आणि या शेतकऱ्याचं नियोजन बघू.
40 बाय 70ची चाळ आहे आपल्याकडे. गाडी गाडी गाडी
डायरेक्ट 1500 क्विंटल कांद्याचं नियोजन हे कसे करतात ते नंतर नक्की बघू.
2500, 2500.
2500 मित्रांनो, 2500 क्विंटल कांद्याचं हे नियोजन कसं करते हे सगळं आपण बघू. फक्त तुम्ही जास्तीत जास्त या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना प्रेरणा सुद्धा ठरेल.
79 20.
तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. चला.
कर 15 16.
का रेंज गेली काय?
15 16 कर.
1550 55 1600 रुपये, 1600 रुपये, 1600, 1605, 10, 15, 16, 15, 20, 25, 30, 40, 45, 50, 55, 60, 16 60, 65, 70, 75, 16 75, 80, 16 80, 85, 16 85, 86, 86 बघ, 1680.
भाऊचे ना 1680, 1686 रुपये बुकिंग करा. 86 होते बाबा हो. कनिक नाही शर्ट. हा ते सांगितले 7-8 जण सांगितले. किती झाले? 1200 रुपये, 1200, 1250, 1400 रुपये, 14 भाऊ, 1400 रुपये, 1405, 10 15, 14 15 20, 14 25, 1425 रुपये गणेश. 1300 रुपये, 1300 रुपये, 1305, 1305, 10 20 50, 13 50 55 60 65 70 75 80 85 90 95, 1400 रुपये, 1400 रुपये एका ठिकाणी 5, 1405 रुपये 10 15, 1415 रुपये फक्त दक्षिणी करा. शरद शेट्टी बरोबर. थोडा 1000 1100 रुपये, 1100 रुपये, 1105, 1105 15 55 60 65 11 65 70 75, 1200 रुपये, 1200 रुपये, 1205, 1205, 1210 15, 1215 रुपये कळवणे. कोणची प्रकार? 900 रुपये, 900 वीस 50 1000 1100 रुपये, 11 20 50 55 60 65 1220 50 55 60 65 12 65 70 1300 पुरे 1300 रुपये कळवणी.
14, 15, 16.
1650. 1650 कर.
कोण बोलत
चालते पक्का आहे ते.
एवढं द्यावं लागेल तुला,
नाही चालत 1650 मध्ये चालन ते.
एवढं द्यावं लागेल.
हा चालत.
चालतं ना?
हा चालत.
1650 रुपये, 1650, 1651 55 60 61 65 66 70 80 1680 1680 2081 85 86 90 91 95 96 1696 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 5 10 15, 1715 20 25, 1730, 1730 रुपये, 1730 35 36, 1736 40 41, 1741 रुपये गणेश.
अरे 60 61 66 81 90 91.
भाऊ कोणाचा? 950 1000 रुपये, 1050 1100 रुपये, 11 20 50 55 60 65 70 75 80 85 90 1200 रुपये, 1220 50 55 60 65 70 75 80 85 90 95 1300 रुपये, 1305 10 15 20 25 30 35 40 45 1345 50 1350 रुपये, 55 60 65 1365 70 71 1371 75 1376 80 1380 81 1381 85 1380 1386 रुपये 90 1390 रुपये आओ 91 1391 रुपये किटकर. पुढे चला भाऊ कोकणात दर्शक बर
बस का?
बर
तर 1300 रुपये.
बर 1550 रुपये, 1550 55 1600 रुपये, 1600 रुपये, 1605 25 16 25 30 35 40 16 40 45 50 1650 55 60 1660 1660 1700 रुपये, 1700 रुपये, 1705 1710 1711 1711 15 1716 20 1721 25 1725 30 30 1730 31 35 1735 36 1740 1740 41 45 1745 46 1746 50 51 52 1752 55 1756 60 1760 61 65 1765 रुपये, 1765 दोघांमध्ये 1765 रुपये. चालतं बोलू मला 1765 रुपये. गणेश 950 1000 रुपये, 1000 1005 50 50 60 65 70 1100 रुपये, 1100 50 60 65 70 75 80 85 90 1220 50 60 65 70 75 80 85 90 1305 20 50 60 65 70 75 80 85 90 14 5 14 15 20 14 20 होईन, ध्यान ठेवा. 1420 रुपये चिंतामणी. आता जर रुपये महाग आणला 2 रुपये प्लस करून टाकेन मी डायरेक्ट. टायमावर सबूत गवा सगळे भेटत खात्या. 1100 12 5 1200 रुपये, 1220 5 60 65 1300 रुपये, 1405 1400 रुपये, 1400 रुपये कर असा आवाज मग. इथं कान ठळबाचा टाइम झाला, आपण म्हणतो नको रग दाखायची नाही, रग दाखायची खाली ना गुळण्या करा मिठाच्या. थोडा 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 1100 रुपये, 1105 1200 रुपये, 1205 10 1210 रुपये फाईल उकरा. 900 रुपये, 905 20 50 60 9 60 65 9 65 70 9 70 75 80 9 80 85 985 1150 रुपये, 50 55 60 65 70 75 80 11 85 90 1190 95 1195 1200 रुपये, 1205 10 15 20 25 30 12 30 35 1235 रुपये. कळलं नाही काय म्हणले अमन? नाही नाही लांबले. 800 रुपये, 800 रुपये, 805 805 10 900 1000 रुपये, 1000 1005 10 1000 10 15 20 25 50 50 60 65 70 1070 75 80 85 90 1090 95 1100 रुपये, 5 1105 10 1110 15 20 1120 25 30 35 1135 40 45 1145 55 60 1160 75 80 1180 1180 रुपये चिंतामणी.
वडा वडा किती 1300 म्हणले भाऊ? 1300 रुपये, 1305 10, 1310 1400 रुपये, 1405, 1405, 1405 रुपये साक्षी. वडा दर्शक वडा 12 पन्नास 55 1400 रुपये, 1400 रुपये, 1405, 1405 10 15 20 25 30 35 40 14 40 45 50 1500 रुपये, 1500 रुपये 5, 1505 10 15 15 15 20 25 30 1500 30 35 40 45 50 55 60 65 70 15 70 75 80 85 90 95 1600 रुपये, 1605 10 1615 20 1620 25 1625 रुपये, 1630 35 1635 रुपये गणेश. मारो मारो.
ए 1700 रुपये करा आपले 1700. 50 झाले माझे. 50 झाले 51 करू रुपये मोडून घेऊ दे, जाऊ द्या त्यांना मोडून पाहू थांबा.
1705 25 50 17 50 55 60 17 60 61 65 70 75 1780 1780 85 90 1790 91 95 1795 96 1798 99 1800 रुपये, 1800 1805 1805 10 15 1815 16 20 1820 21 25 1825 26 30 31 35 1835 36 40 1840 45 1845 रुपये गणेश.
65 70 75 85 कर. 95 कोणाचे 99 कर. नाही बाजार स्टेबल आहे, काही अडचण नाही.
बरं 15 50 1600 रुपये, 1600 रुपये, 1605 1605 1700 रुपये, 1700 रुपये, 1705 10 50 17 50 1750 55 1760 1760 रुपये, 1760 रुपये गणेश.